भर उन्हाळ्याच्या दिवसात कल्याण पूर्व येथे वीज पुरवठा गेली काही दिवस अनेक वेळा तासनतास खंडित होत आहे. दोष दुरुस्तीच्या नावाखाली स्वतःचेच नियम धाब्यावर बसवून वीज वितरण कंपनी तब्बल 8 तास पूर्वनियोजित वीज पुरवठा खंडित करीत आहे. या सततच्या त्रासाला कंटाळून सोमवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी महावितरणच्या कल्याण पूर्व टाटा पॉवर येथील कार्यालयावर धडक मोर्चा काढून या प्रकारचा संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला. तसेच नागरी हिताला बाधा पोहोचणाऱ्या कार्यप्रणालीत सुधारणा झाली नाही तर वितरण कंपनीच्या सर्व कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. महावितरणच्या सततच्या वीज पुरवठा खंडित विषयी वाढत्या तक्रारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे आल्यावर पदाधिकाऱ्यांनी महावितरण कार्यालयावर मोर्चा काढून या प्रकरणी जाब विचारण्याचा निर्णय घेतला. सोमवारी सकाळी जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, शहर प्रमुख शरद पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक महावितरण कार्यालयावर धडक देऊन नागरिकांच्या वीज पुरवठ्याविषयीच्या समस्येचे निवेदन कार्यकारी अभियंता बोडखे यांना देण्यात आले. बोडखे यांनी सर्व समपदस्थ अधिकाऱ्यांना कल्याण पूर्व भागातील वीज पुरवठ्याबाबत काळजी घेण्याचे, नागरिकांच्या काही अडचणी असतील तर त्या तात्काळ सोडवण्याचे आदेश दिले. मोर्चात शहर संघटक मीना मळवे, संगीता गांधी, सुनीता दोसे, स्वाती चव्हाण, प्रतिमा धुमाळ, सुलोचना फेगडे, नितीन मोकळ, पुरुषोत्तम चव्हाण, चंद्रप्रसाद सखाराम भोसले, अशोक बोरकर सहभागी झाले होते.
महावितरणचा जो भोंगळ कारभार आहे त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही स्थानिक म्हणजे शिवसेना शहरप्रमुख शरद पाटील साहेब, आमच्या महिला आघाडीच्या शहर संघटिका माळी मॅडम आणि सर्व उपशहर संघटिका उपशहर प्रमुख यांचं एक शिष्टमंडळ इथले कार्यकारी अभियंता बोडके साहेब यांनी इतर सर्व अधिकाऱ्यांना भेटलो आहे आणि या भोंगळ कारभाराचा सगळा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. त्यामध्ये रस्त्यावर असलेले पोल, सडलेले पोल, कंपाऊंड, त्यामुळं सुरक्षितता नाही आहे. रस्त्यावर पण ट्री कटिंग होणारे, त्याची पडलेली झाडं रस्त्यावर तशी तशी महिनोमहिने पडलेले आहेत, ते उचलले गेले पाहिजेत. त्याचबरोबर आता स्मार्ट मीटर लावत आहेत, स्मार्ट मीटरबरोबरच स्मार्ट सेवा मिळाली पाहिजे. लोकांची लाईट गेल्यानंतर 24-24 तास लाईट येत नाही, लोक तक्रारी करतात, तेव्हा स्टाफ नसतो आणि ह्या सर्व समस्याचा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. एक महिन्याच्या आतमध्ये जर याच्यामध्ये सर्व सुधारणा नाही झाली, मग सेवेमध्ये असेल, मेंटेनन्समध्ये असेल आणि पाण्याच्या वेळेस लाईट जाते त्यामुळे ती होता कामा नये. हे सर्व बदल झाला पाहिजे. नाही झाला तर पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये पुढच्या 20 मेला आम्ही या महावितरणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना स्टाईलने आंदोलन करू आणि यांना टाळ ठोकू अशा प्रकारचं त्यांना गंभीर सूचना दिलेल्या आहेत आणि तशीच विनंती केली की सुधारणा करा म्हणून. मी याच्यामध्ये नक्कीच फरक होईल आणि RDSS स्कीमच्या माध्यमातून सर्व सुधारणा होईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. नाही झाल्यास 20 मेला सर्व कल्याणवासियांनी तयार राहा, प्रचंड मोर्चा इथं आणून यांना टाळं ठोकायचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना शिवसेना.